मराठी कलाविश्वातल्या कलाकारांबद्दल आपल्याला त्यांच्या भूमिकांवरून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती मिळत असते. कलाकारांइतकंच त्यांच्या कुटुंबाविषयी जाणून घ्यायलाही आपण नेहमी उत्सुक असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अभिनेत्री sayali deodhar आणि तिच्या कुटुंबाबद्दल. नुकतीच लग्नाची बेडी या मालिकेतून सायली आपल्या भेटीला आली होती. काही महिन्यांपूर्वीच या मालिकेने आपला निरोप घेतला. तर सध्या सायली कुटुंबासोबत हिमाचलमध्ये वेकेशन एन्जॉय करते. नुकतेच तिने सोशल मीडियावर काही फोटो शेअर केलेत. आई आणि दोन बहिणींसोबतचाही फोटो तिने शेअर केलाय. सायलीला दोन बहिणी, सिद्धी आणि कल्याणी. तिची बहीण कल्याणी ही महिंद्रा कंपनीमध्ये एच आर मॅनेजर आहे. तिने पुण्यातल्या एम आय टी कॉलेजमधून शिक्षण पूर्ण केलंय. तर लहान बहीण सिद्धी ही एका मोठ्या कंपनीमध्ये लॉजिस्टिक डिपार्टमेंटमध्ये आहे. सायलीची लहान बहीण हुबेहूब तिच्यासारखी दिसते. सायलीचा आणि तिच्या बहिणीसोबतचा बॉन्डही खूप कमाल आहे. तर तिचा नवरा गौरव हा गायक आहे. त्यांची ओळख दोन हजार सोळामध्ये झाली होती आणि दोन हजार वीसमध्ये त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. एका न्यू इयर पार्टीमध्ये दोघं पहिल्यांदा भेटले आणि तिथूनच त्यांचं बोलणं सुरू झालं. त्यानंतर गौरवने रिलेशनशिप नाही तर सरळ लग्नासाठी विचारलं. सायली तिचे आई-बाबा आणि सासू सासऱ्यांसोबत वेळ घालवताना दिसते. दिवाळीनिमित्त तिने फोटोजही शेअर केले होते. पाहूया सायलीचे तिच्या कुटुंबासोबतचे हे खास फोटोज. तुम्हाला सायलीला पुन्हा एकदा स्क्रीनवर पाहायला आवडेल का? आणि तिची आजवरची कोणती भूमिका तुम्हाला जास्त आवडली होती हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.